डाॅ. जगन्नाथ कामत गुरुजी ज्योतिषशास्त्राचे जाणकार, 40 वर्षाचा अनुभव. कुळगाव बदलापूर येथे राहणारे डाॅ. जगन्नाथ कामत गुरुजी हे ज्योतिषशास्त्राचे प्रसिद्ध तज्ज्ञ आहेत. त्यांनी या क्षेत्रात 40 वर्षाचा अनुभव प्राप्त केला आहे. प्रसिद्ध गुरुजनांकडून शिक्षण. कामत गुरुजींनी प्रसिद्ध ज्योतिषाचार्य शरद उपाध्ये यांच्याकडून ज्योतिषविद्या शिकली आहे. तसेच वास्तुशास्त्राचे अभ्यास ज्योतिषाचार्य धर्मेंद्र बन्सल यांच्याकडून केला आहे. लोककल्याणार्थ ज्योतिषशास्त्राचा प्रभाव पडू देण्याच्या उद्देशाने कामत गुरुजींनी बॅरेज रोड, खामकर शाळेजवळ ज्योतिष कार्यालय उघडले आहे. कामत गुरुजींना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय ज्योतिष संघटनांकडून पुरस्कार मिळाले आहेत. डाॅ. जगन्नाथ कामत गुरुजी हे ज्योतिषशास्त्राचे एक प्रसिद्ध आणि अनुभवी तज्ज्ञ आहेत. त्यांचे ज्ञान आणि अनुभव लोकांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. कोणत्याही ज्योतिषीय समस्यांसाठी कृपया डॉ. कामत गुरुजींच्या कार्यालयाशी संपर्क करा.